वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है, घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
होगा fit you in just 2 and 2 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
मुझसे तेज कौन?
पोलिसांच्या सतर्कतेने चोरीचा प्रकार टळला. विटा पोलिसांच्या सतर्कतेने काल रात्री चोरट्याचा चोरी करण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला आहे. काल रात्री 12:30 वाजता बस स्थानकाच्या पाठीमागील जागेत असणाऱ्या ओम एंटरप्राइजेस हे केक मटेरियल इत्यादीचे दुकान आहे. या दुकानासमोरील असलेल्या पोस्टरच्या आडोशाला लपून चोरीच्या उद्देशाने फिरत असणारा सचिन बसवराज गाडीवडर, वय 22 वर्षे, मूळ राहणार चडचण, जिल्हा विजापूर, कर्नाटक येथील असून सध्या तो देवीखिंडी येथे वास्तव्यास आहे. काल रात्री विटा पोलीस पेट्रोलिंग करत असताना बस स्थानकाच्या पाठीमागील बोळामध्ये सचिन गाडीवडर हा चोरी किंवा घरफोडी करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या मिळून आलेला आहे. बस स्थानका पाठीमागील असणाऱ्या बोळामध्ये विविध प्रकारची मोठमोठी दुकाने आहेत, त्यामुळे पोलीस त्या ठिकाणी पेट्रोलिंग करत असतात. विटा पोलिसांच्या कालच्या या चमकदार कामगिरीने येथील चोरीची घटना टळली आहे. शेजारील तालुक्यामध्ये चोरीचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे सर्वच नागरिक, व्यावसायिक, व्यापारी वर्ग चिंतित आहे. मात्र विटा पोलिसांनी केलेल्या या कामगिरीने विटेकरांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. विटा पोलीस कायम सतर्क व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काम करत असल्याचे पुन्हा एकदा दिसून आलेले आहे.